MAHAD M I D सीतील प्रसोल कंपनी हा औद्योगिक युनिट स्थापन झाल्यापासून वारंवार स्फोट लागणं आणि अन्य अपघातांचे गंभीर प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत. त्यामुळे अनेक कामगार जखमी झालेत आणि काहींचे मृत्यूसुद्धा झालेत. या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावरती ह्याचा गंभीर परिणाम होतोय आणि विषारी वायू, धूर, रसायनांचं प्रदूषण यामुळे सर्वसामान्य जनतेला आरोग्याला धोका निर्माण झालाय. अनेक वेळा ह्याबद्दल तक्रार करून सुद्धा संबंधित कंपनीकडनं कुठलीही ठोस सुरक्षा उपाययोजना करण्यात येत आलेल्या नाहीयेत. त्यामुळे प्रशासनाकडनं आवश्यक तपासणी आणि नियंत्रण सुद्धा होत नाही आणि ही परिस्थिती गंभीर आहे आणि मानवी जीविताचा प्रश्न गंभीर झाला आहे. दोन दिवसांपूर्वी प्रसोल कंपनीमध्ये स्फोट झाला आहे, तरीसुद्धा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. प्रसोल कंपनीकडनं झालेले अपघात ह्याबद्दल सखोल चौकशी व्हावी, मृत आणि जखमी कामगारांना योग्य ती भरपाई मिळावी आणि ही कंपनी तात्काळ बंद करण्यात यावी ह्यासाठी प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आलंय. जर या मागण्यांकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन योग्य कार्यवाही केली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाकडनं तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला प्रांत कार्यालयासमोर उपोषण छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
MAHAD तालुक्यामध्ये जी एम I D C आहे त्या एम I D सीच्या कंपन्या, केमिकल कंपन्यांमुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर अतिशय गंभीर परिणाम होत असताना दिसत आहेत. हे सर्व होत असताना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं मी इथं खेदाने व्यक्त करतो. आज एम I D सीमध्ये अनेक अपघात होत आहेत. अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जे का कामगार आहेत त्यांचे त्या ते धारा ते त्यांचे म्हणजे अनेक प्रॉब्लेम असताना सुद्धा तिकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. अनेक कामगार जखमी होत आहेत. असं असताना कोणत्याही सुरक्षिततेची काळजी घेतलेली ज- दिसत नाहीये. एम I D सीमध्ये कुठल्याही मोठ्या प्रकारे त्यांच्यावर औषधोपचार करणारे कुठले दवाखाने नाही आहेत. तिथलं जे ट्रामा केअर युनिट आहे ते पण आज मरणासन्न अवस्थेत आहे. असं असताना प्रशासन याकडे मूग गिळून गप्प बसलेलं आहे. या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी प्रसोल कंपनीच्या आज जो अपघात झालेला आहे त्या अपघाताचा त्याच्या विरोधात आम्ही आता निवेदन माननीय प्रांताधिकाऱ्यांना इथे देण्यासाठी ते आम्ही सर्व काही जमलेलो आहोत. येत्या काही दिवसामध्ये याच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून इथे आम्ही उपोषणाला बसू असा आम्ही गर्भित इशारा देत आहोत.
आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून असं या ठिकाणी प्रसोल कंपनीच्या विरोधात आज निवेदन या ठिकाणी दिलं आहे. कारण वारंवार या एम I D सीचा जो त्रास होतो आहे की आजूबाजूच्या परिसरातली जी गावं आहेत त्या सर्व गावांना आरोग्याच्या बाबतीत फार वाईट अनुभव आहेत आणि त्या परिस्थितीतून ते गावं सगळे दुर्लक्षित झालेले आहेत आणि प्रशासनाचे या ठिकाणी कुठलंही लक्ष नाही, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही. आणि आता हे जे प्रसोल कंपनीच्या विरोधातला विषय आहे की तिथं वारंवार अपघात होत आहे, तर त्या कंपनीचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं आणि नक्कीच ते त्या कॅपॅसिटीचं असेल तर ती कंपनी चालू ठेवावी, अन्यथा बंद करावी. कारण आरोग्याशी खेळणं हे फार वाईट आहे. कारण एकतर ती थर्ड पार्टी, त्याच्यात सर्वसामान्य गरिबाची लोकांची मुलं काम करतायत आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असं काही घडलं तर आम्ही आमचा पक्ष त्याला कधी माफ करणार नाही आणि त्यांना सतत त्या कंपनीच्या विरुद्ध किंवा एम I D सीच्या विरुद्ध आक्रमक भूमिका घेऊन आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्यावर क शासनाने कठोर निर्णय जर घेतले नाही तर आम्ही आंदोलन येत्या तेवीस तारीखला इथं करण्याचा इशारा आज दिलेला आहे आणि ते आज पत्र प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे.